नमस्कार मंडळी, आम्ही आज सगळे मित्र लोक जाणार होतो ट्रिपला. तर मी अचानक त्यांना सांगितलं आहे की येणार नाही म्हणून. बघूया आता त्यांची काय रिएक्शन असते ते. असं बघतोय. आता बघूया काय बोलतात ते.
अरे साला बाई हाय पाटी.
हो, बरोबर इकडं.
हातवर हातवर हातवर.
भवती फुलली नवी फुले वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
भवती. वाऱ्या वरती. अरे चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे, चल वाटान फुटान.
हॅलो गाईज, फायनली आम्ही आलेलो आहे मार्लेश्वरला. आता सगळ्या हळूहळू वरती चाललो आहे डोंगरात. बघा, तुम्हाला दाखवतो.
का फिकर तुला जगाची, ऐक तू साध ही तुझ्या मनाची. एका फिकर जन्मभर तुला जगाची, ऐक तू साध ही तुझ्या मनाची. चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटण फुटण शिंगण होऊन उडूया टणा टणा. आज फुलटू, आज फुलटू होऊन
नो, आता मी दर्शनाच्या लाईनला उभे आहोत. आता दर्शनाची गर्दी बघा.
जगामगा. सोड टेन्शन कट्टू करूया मजा मजा. आज उलटू होऊन जगूया जगामगा.
खळ खळखळ आनंदाचा झरा, शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा. अवखळ खळखळ आनंदाचा झरा, शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा. धक धक काळजाचा संगीत ऐकूया.
जी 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 जी.
झालं?
नाही.
अवती भवती फुलली नवी फुले, वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
अवती भवती वाऱ्या वरती अरे चार दिवसांची जिंदगी.
हर हर.
फुटाणा शेंगदाणा होऊन उडूया टाणा टाणा.
आज फुलटू.
आज फुलटू होऊन जगूया जगा बघा.
सोड टेन्शन.